दादरमध्ये सकाळी सकाळी मिटिंगला आलेलो आणि नाश्ता करावा वाटला म्हणून एका हॉटेलमध्ये गेलो. आणि ॲज युज्युअल नाश्त्यामध्ये रेडी एकच गोष्ट होती. कोणती? मिसळपाव नाही बरं का, <laughs> इडली वडा सांबार. मग शेवटी इडली सांबार खावं लागलं मराठी माणसाला. जो मराठीच्या बाता करतो तोच तामिळ फूड खातो. पण जाऊ द्या, चला आता खावं लागलं ठीक आहे, कारण मिसळपाव रेडी नव्हता. मग ठीक आहे चला म्हटलं तर इडली सांबार खाल्लंय तर बिल द्यायला जाऊ. बिल द्यायला गेल्यावरती भेटले अण्णा, आणि अण्णासोबत काम करत होते आपले मराठी पोरं. बिल घ्यायला अण्णा, हॉटेल चालवायला अण्णा, आणि उष्ट पाष्ट हे सगळं उचलायला आणि हे सगळं करायला कोण, तर आपला मराठी माणूस. राजा हो, महाराष्ट्राच्या विकासाच्या नादामध्ये मराठी माणसावरती काय वेळ आली. किती हॉटेल्स आहेत महाराष्ट्रामध्ये मराठी माणसांचे, त्यांनी कृपया कमेंटमध्ये सांगा. आणि हो, आपण मराठी माणूस म्हणून त्यांना सपोर्ट करण्यासाठी आपण कोणते कोणते पावलं उचलणार आहे त्याच्यावरतीही बोला. निगेटिव्ह कमेंट येणार आहेत माहिती आहे, पण निगेटिव्ह कमेंटच्या पलीकडे जाऊन थोडंसं एक मराठी भाषेचा विचार करा आणि आता तरी सुधरा. एक गुजराती किंवा बाहेरचे जे लोक आहेत, बस करा रे, किती यांना प्रमोट करणार आहे आपण.